हाय हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आता इथून निघालेले आहोत आम्ही तुळजापूरला जाण्यासाठी. याचा पहिल्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा, बघितला नसेल तर. तो उजनीच्या बासुंदीचा व्हिडिओ आहे, खूप छान आहे, तो सुद्धा तुम्ही छान प्रतिसाद दिलेला आहे, तोही बघा व्हिडिओ. आणि आता इथून तुम्हाला मी दर्शन करू घालणार आहे तुळजापूरचं. तर आता बघा निघालेले आहोत तुळजापूरला जाण्यासाठी. थोडक्या अंतरावर आहे तुळजापूर. इथून आम्ही तुळजापूरमध्ये प्रवेश केलेला आहे. तर बघू शकता आजूबाजूचा परिसर एकदम छान दाखवत आहे. खूप जण गेलेले असतील तुळजापूरला, तरीही न जाणाऱ्यांसाठी सुद्धा मी हे दाखवित आहे. बघा खूप छान वाटलं बघण्यासाठी. आम्ही तर पहिल्यांदा गेलेले आहोत, आम्ही आमच्या आयुष्यात गेलेलेच नव्हतो तुळजापूरला, आज पहिल्यांदा जात आहोत. तर चला मग जाऊया आपण सगळ्यांनी मिळून दर्शन करूया. इथं आहेत आपले शिवाजी महाराज. तर बघू शकता चौकातून आम्ही पुढे गेल्यानंतर हे लागलेलं आहे, इथून सगळं मंडप आहे. मंडपातून सगळी दुकानं लागलेली आहेत, बांगड्या, फुलं, साडी ह्याचे दुकान आहे. तुम्ही सुद्धा हे बघून घ्या, किती सुंदर लागलेलं आहे एकदम. अंबाबाईचं सगळं इथं शृंगाराचं सामान मिळतं. हे आमची आत्या आहेत, तर आत्यासुद्धा इथं आमच्यासोबत आमच्यासोबत आत्या, आजी, आजोबा, आम्ही सगळेजण मिळून गेलो होतो. वडील, आई, विजय, मी, आम्ही सगळेजण मिळून गाड्या बांधून गेलो होतो. इथं आई थांबलेली होती, तिथं मी फोटो काढलेला आहे. बघा कसे वाटले तुम्हाला, एक एक आमचं व्हिडिओ क्लिप कसं वाटलं ते सुद्धा सांगत जावा. हे बघा आम्ही सगळे मागून येत होतो, विजयनं समोरून व्हिडिओ केलेला आहे. खूप छान वाटलं तुळजापूरचं दर्शन करून, एकदम मन प्रसन्न वाटलं कितीतरी दिवसांनी आणि एकदम आनंद खूप छान वाटतं. हे असं तुम्हालाही वाटते का नक्की सांगा. हे बघा तिथलं तुळजापूरचं आजूबाजूची एरिया आहे सगळी. आता इथून आपल्याला Mhadvar लागणार आहे तुळजापूरचं. हे बघा अशा प्रकारे इथं आजीनं परडी बदलून परडी घेतलेली आहे त्यांनी. तर पहिली परडी त्यांनी इथं सोडून टाकतात आणि दुसरी परडी घेतात. तर ही परडी, कवड्याची माळ, छोटं टोपलं म्हणून राहते, त्याला कुरकुलं म्हणतात किंवा परशुराम म्हणतात, ते तुम्ही काय म्हणतात तेही सांगा. खूप दुकानं एकदम लागलेली आहेत तिथं दुकानं, आपण बघून घ्यायचं असते ते सगळं. असं परडी ते घ्यायचं असलं की असं बघून घेत होते इथं आई, आत्या, आजी सगळेजण मिळून. ही कवड्याची माळ आहे, हिचं खूप महत्त्व असतंय, जे काय मागलं ते मिळतंय ह्या ह्या कवड्याच्या माळीला. तर तुम्ही सुद्धा जे काय मागायचं आहे ते नक्की मागून घ्या. तर बघा इथं बघून बघून घेत होते सगळे. आता तुम्ही इथून पूर्ण मंदिर बघत चला आणि मी मंदिराच्या महाद्वारापाशी गेलं की तुम्हाला पुढलं सांगते काय आहे ते. इथं आलं की तुम्ही एक वेळेस का होईना इथलं हळदीचं कुंकू नक्की खरेदी करून घरी घेऊन जावा, खूप शुभ असतंय. आम्ही सुद्धा खरेदी केलेलं आहे. हे बघा इतक्या दुरून आम्हाला Mhadvar दिसत आहे. आणि मध्ये आल्याच्या नंतर आई आणि आत्याला बघा तुम्ही परडी भरत आहेत, एकदम कोरड्या पिठामिठाची परडी परडी भरायची असते. तर ही बघा पीठ, मीठ, तांदूळ, ज्वारी, गव्हाचं पीठ सगळं काही घेऊन गेलेलं असते. इथून गूळ, मिरचू सगळं सगळं घेऊन जातात, ती भरायचीच असते. काही दुःख फोड होऊ नये म्हणून हे करतात. तर हे बघा आत्या आणि आईने किती छान पद्धतीने भरलेली आहे. तुम्ही सुद्धा बघा यांच्या पद्धतीने तुम्ही सुद्धा गेलं तर नक्की भरा. आणि आता इथून खाली पायऱ्या उतरते वेळेसचा हा व्हिडिओ आहे. इथून मंदिर कशा प्रकारे दिसते ते सुद्धा तुम्ही बघा. आता इथून गेल्याच्या नंतर आता इथून भरपूर फिरायचं होतं, भरपूर की नाही इतकं ह्याच्यामध्ये फक्त आजी आणि आजोबा आणि माझे वडील इतके की नाही यांना फिरतील का नाही हेच इतकी भीती होती आम्हाला, पण त्यांनी पूर्ण छान छान फिरलं, त्यांना बिलकुल कशाचंच काही वाटलं नाही, दर्शन घेतलं. आणि इथं पहिल्यांदाच सत्यगणपती म्हणून आहेत, त्याचंसुद्धा आम्ही दर्शन घेतलेलं आहे. ह्या सत्यगणपतीला जे मागितलं ते मिळतंय, तुम्ही सुद्धा नक्की मागून घ्या. इथं गोंधळ घालतात, गोंधळी बसलेले आहेत.
तिथं नाव घेऊन लिहिलेलं आहे बघ, देवीची गोंधळ पूजा स्थान म्हणून.
आता हे मधी लाईनीमध्ये फिरते वेळेसचे छोटे छोटे व्हिडिओ क्लिप घेतलेले आहेत. आजी, आजोबा, आत्या, आई आणि मी आहोत इथं. तर बघू शकता आम्ही मध्ये जास्त व्हिडिओ करू देत नाहीत, मध्ये व्हिडिओला अलाउड नाही. इथं ड्रायव्हर काका आणि दादा होते, तुम्ही बघू शकता त्यांचे सुद्धा छोटे छोटे क्लिप घेतले आहेत. आम्ही मध्ये सगळं दर्शन करून बाहेर आल्यानंतर द मोठ्या महाद्वाराचं फोटो काढलेली आहे. इथं आम्ही सगळे थांबलेले आहोत. आता खूप थकून गेलो होतो, इतकं की नाही सांगू शकत नाही. लाईनमध्ये खूप गर्दा असतो. साधं उभारून छोटे छोटे फोटो काढलेले आहेत, पण आमच्या अवतारावर बिलकुल जाऊ नका, खूप आमचा अवतार कामातून गेलेला आहे. आणि इथं आहे शिवाजी महाराज चौक. वापस जिथून निघालो होतो तिथंच आलेले आहोत. आता इथून आम्ही निघालेले आहोत अक्कलकोटला. तुम्हाला मी सांगत आहे अक्कलकोटला जा चाललेले आहोत म्हणून. तर बघू शकता अक्कलकोटला जाण्यासाठी निघल्याच्या नंतर विजयनं थोडेफार फोटो काढलेले आहेत. आता इथून हे बघा अक्कलकोटला जाण्यात तेव्हाच आम्हाला बसायला मिळालं. एकदा तुळजापूरला आम्ही जाण्यासाठी निघालो होतो तेव्हापासून चालत होतो, तर मध्ये तर आम्हाला दोन तास लागले चालण्यासाठी. देवीच्या दर्शनासाठी खूप लाईन असते, खूप गर्दा असते, इतके की नाही खूप भारी एकदम, पण चालायला काही वाटत नाही, खूप आनंद वाटतंय देवीचं दर्शन घेण्यासाठी. हे बघा अक्कलकोटला जाण्याचा रस्ता आहे. तिथून तुळजापूरहून शंभर किलोमीटर आहे अक्कलकोट, तरी पण आम्ही गेलेले आहोत. इथं बघा स्वामींचं दर्शन एकदाच झालं. ह्या सुद्धा स्वामीला आम्ही जिंदगीत गेलो नव्हतो, आमच्या पहिल्यांदा गेलेले आहोत. हे बघा ही जी फोटो दिसत आहे ना, ही चाळीस हजार रुद्राक्षाने ही स्वामींची फोटो बनवलेली आहे, ती आम्ही बघितलेली आहे तिथं. एकदम छान मस्त. आणि मधलं एका दर्शन आम्ही घेतल्याच्या नंतर बाहेर येऊन व्हिडिओ केला आहे, तर तेव्हा स्वामी दिसत आहेत. एकदम मस्त व्हिडिओ झाला आणि फोटो काढलेले आहेत आणि आम्हाला सुद्धा मनाला आनंद वाटलं, स्वामींचं दर्शन झालं अक्कलकोटच्या स्वामींचं म्हणून. हे बघा छान वाटतं, तुम्ही सुद्धा दर्शन करून घ्या. आणि बाहेर आल्यानंतर बाजारामध्ये आम्ही सगळं काही थोडं बहुत केलेलं आहे खरेदी, ती सुद्धा तुम्हाला दिसेल. स्वामींना खरेदी केले पहिल्यांदा आयुष्यामध्ये. फक्त आमच्याजवळ फोटो होती, आमच्याजवळ मूर्ती नव्हती, त्यामुळे पहिल्यांदा आई मूर्ती खरेदी केलेली आहे. एकदम छान वाटलं, मनातून आनंद वाटलं. काही काही थोडं बहुत आम्ही खरेदी केलेलं आहे, छान वाटायसाठी घरी घेऊन आलेला आहे. तुम्ही सुद्धा गेलो तर नक्की अक्कलकोटला सगळं काही खरेदी करा, स्वामींचं दर्शन करा आणि इथून सुद्धा नक्की स्वामींचं दर्शन करा माझ्या व्हिडिओच्या मार्फत. तर बघा इथं सुद्धा बाहेर शिवाजी महाराज आहेत, ह्यांचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आणि इकडे स्वामी उभारलेले आहेत, त्यांचं सुद्धा दर्शन केलेलं आहे. बघू शकता तुम्ही. श्री स्वामी समर्थ.
गाय वासरू आहे. हा व्हिडिओ तुम्ही सुद्धा सर्वांनी पूर्ण बघा, स्किप करू नका. थोडासा मोठा झालेला आहे पण थोडे स्वामी आहेत आपले आणि आई अंबाबाई आहे, तर त्यांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला सुद्धा मिळेल. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघचाल तर नक्की बघा, बिलकुल स्किप करू नका. खूप कष्टाने खूप गर्द्या गोंधळामध्ये केलेला आहे. आता इथून जर पाऊस आम्हाला लागलेला होता ना, आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं की आम्हाला पावसानं ओलं केलं, मग तिथून वल्ल्या पावसामध्ये आलो. इथं तेवढं कोरडं होतं. इथं आम्ही हॉटेलमध्ये जेवण केलेलं आहे. सकाळपासून नाश्ता केलेले होतो, त्यामुळे इथं जेवण केलेलं होतं सगळेजण जाऊन. तुम्ही सुद्धा ह्या हॉटेलमध्ये नक्की करा, खूप छान हॉटेल आहे. रेस्टॉरंट होतं, खूप छान वाटलं. आमच्या ड्रायव्हर काकांनी घेऊन गेले होते तिथं, पण छान होतं हॉटेल, पसंत पडलं, मनाला आवडलं तरच आवडलं म्हणायचं. हे बघा, सकाळपासून सगळं दर्शन झाल्याच्या नंतर जेवण करत होतो. मी साधी महाराष्ट्रीयन थाली मागविलो होतो, का तर दादांसाठी आम्हाला बिलकुल तेलकट मसालेदार जेवण जमत नाही. तर बघू शकता एकदम छान होतं जेवण, मस्त पोट भरलं. निघून येते वेळेस बाहेर मी व्हिडिओ केलेला आहे बघा. छान आहे निसर्ग हॉटेल, नक्की जावा एक वेळेस आणि द भेट द्या त्यांनासुद्धा, खूप छान व्यवस्था होती. आणि ही हायवे आहे बघा मोठा, सोलापूर तुळजापूर ही हायवे आहे. तर आता वापस आम्ही अक्कलकोटहून इकडं सोलापूरला येत होतो तेव्हा आहे हे रोडा ते एकदम मस्त झालेले आहे. तिकडं सुद्धा गाडी एकदम हवेवर उडते तशी. आणि आता बघा इथं पाऊस लागला आम्हाला, इतकं पाऊस की असं काळोख पडलं होतं, आम्हाला दिसतही नव्हतं. आम्हाला तर वाटलं आम्ही इथून जाणार कसं आणि कसं वाचून पुढे निघणार म्हणून. इतकं पाऊस की नाही सांगूच नका, त्या पावसाचं गाडीला उडवून टाकत होतं तितकं पाऊस होतं. आभाळ पूर्ण काळं झालं होतं. आणि पाऊस बघा पुन्हा पुढे गेल्यानंतर थोडंसं पाऊस उघडलं आम्हाला. घरी येण्यासाठी तर पूर्ण रात्र झाली होती, साडे अकरा बारा वाजले होते. हे बघा इतकं फास्ट निघालेले आहोत तिथून आम्ही दर्शन घेऊन. तुम्हालाही हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवीन ताईदादा असतील तर. इतकं काळोख पडलेला आहे, अंधारी रात्र आणि खूप खूप अंधार झालेलं होतं. सगळं दर्शन करून शांततेत आम्ही सगळं सुखरूप घरी आलेले आहोत. तर खूप छान वाटलं. श्री स्वामी समर्थ, अंबाबाईचा उदय उदय. तर पुढला व्हिडिओ पूर्ण बघा. आमचे काही छोटे छोटे टिपलेले क्षण आहेत आत्या, आजी, मी, विजय आईसोबत. तर ते कसे वाटले मला नक्की सांगा. छोटे छोटे क्लिप घेतलेले आहेत, तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि तुम्हालाही हा हे क्लिप आवडले का नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.